Hello, the spicy Kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला इथे उपवासाची छान मस्त टेस्टी अशी इथे वरई भात आणि शेंगदाण्याची आमटी ही रेसिपी मी तुम्हाला इथे शेअर करणार आहे. चला बघूया.
आज आपण इथे वरईच्या भातासोबत अशी शेंगदाण्याची साजूक तुपातली आमटी बनवणार आहोत. आणि मी ज्याप्रमाणे इथे उपवासाची साजूक तुपातली शेंगदाण्याची आमटी बनवलेली आहे, तुम्ही अशी बनवून बघा, खूप चविष्ट लागते वरईच्या भातासोबत. या आषाढी एकादशीला ट्राय करून बघा.
नेहमी आपण उपवास असेल त्यावेळेला खिचडी, थालीपीठ, धपाटे किंवा साबुदाणे वडे हेच बनवतो किंवा आपण उपवासाची इडली बनवतो. यावेळेला तुम्ही मस्त जिरे टाकून वरईचा भात बनवा, साजूक तुपातली शेंगदाण्याची आमटी बनवा, अतिशय टेस्टी लागते आणि थोडीशी चव पण आपल्याला इथे वेगळी मिळते. आणि वरईचा भात, शेंगदाण्याची आमटी ही एकादशीला आवर्जून केली जाणारी डिश आहे. आता हा वरईचा भात आणि साजूक तुपातली शेंगदाण्याची आमटी ही कशी बनवायची हे मी तुम्हाला इथे लगेच दाखवते. त्यासाठी इथे मी पावशेर वरई घेतलेली, ही स्वच्छ नीट करून घ्यायची. याच्यामध्ये बारीक बारीक खडे असतात, त्यासाठी आपण इथे स्वच्छ नीट करून घ्यायची आहे. आणि नीट केल्यानंतर ह्याला आपण चार चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतरच आपण इथे शिजायला ठेवणार आहोत. आता छान धुवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी चवीनुसार इथे मीठ टाकून घेतलेले आणि त्याच्यामध्ये मी आता अर्धा चमच्यालाही कमी इथे जिरे टाकून घेतलेले. जिरे मीठ हे आपण ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. आणि मी इथे कुकरला लावणार आहे, चार शिट्ट्या करणार आहे. हवं तर तुम्ही इथे पातेल्यामध्ये पण शिजायला ठेवलं तरी चालेल. आता मी तुम्हाला आमटीसाठी काय लागतं ते दाखवते. इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले, हे छान आपण इथे खरपूस भाजून घ्यायचे, की ते भाजल्यामुळे ते आमटी छान होते, त्याला एक टेस्ट पण छान येते आमटीची. त्यानंतर इथे मी कोथिंबीर घेतलेली मुठभर. तुम्हाला जर कोथिंबीर चालत असेल उपवासाला तरच घ्या, नाही घेतली तरी चालेल. इथे मी पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि एक चमचा जिरे घेतलेले. आता आपण हे सर्व मिक्सरला फिरून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये मी एक कप पाणी ॲड करून त्यानंतर इथे मिक्सरला फिरून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. सेम असंच करून घ्यायचं. चला आता आपण इथे फोडणी करून घेऊया.
इथे आपण आता कढई ठेवलेली, त्याच्यामध्ये एक चमचा भरून साजूक तूप टाकून घेतलेले आहे. अजून एक चमचा इथे मी ॲड केलेले आहे. दोन चमचे आपण इथे तूप टाकून घेतलेले आहे. ही उपवासाची आमटी आपण साजूक तुपातच बनवणार आहोत. तूप तापल्यानंतर इथे मी जिरे टाकून घेतलेले. जिरे आपण इथे छान मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे.
इथे जिरे छान फ्राय झाल्यानंतर आपण जे मिक्सरला वाटून घेतलं होतं ते लगेच इथे आपण ॲड करून घेणार आहोत. त्याच भांड्यामध्ये अजून इथे थोडं पाणी ॲड केलेलं आहे. अजून थोडंसं पाणी इथे मी टाकून घेते. तुम्हाला किती पातळ हवं त्यानुसार इथे तुम्ही पाणी ॲड करू शकता. पाणी टाकल्यानंतर एकदा छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. या आमटीमध्ये इथे मी एक मोठा बटाटा असा बारीक चिरून घेतलेला आहे, शिजवून घेतलेला आहे, तो पण इथे ॲड करून घ्यायचा. इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आपण. मीठ टाकल्यानंतर इथे थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे. तुम्हाला जर कोथिंबीर उपवासाला चालत असेल तरच तुम्ही इथे टाकू शकता. आणि हे एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला किती पातळ घट्ट हवं त्यानुसार तुम्ही इथे पाणी ॲड करू शकता. आता आपण हे छान उकळी काढून घेऊ याला. आणि मी ज्याप्रमाणे इथे उपवासाची साजूक तुपातली शेंगदाण्याची आमटी बनवलेली आहे, तुम्ही अशी बनवून बघा, खूप चविष्ट लागते वरईच्या भातासोबत. तुम्ही या उपवासाला आषाढी एकादशीला अशी शेंगदाण्याची आमटी, वरईचा भात बनवून बघा. इथे अशी मस्त छान उकळी फुटलेली आहे. आणि तुम्हाला जर ही माझी उपवासाची साजूक तुपातली शेंगदाण्याची आमटी आवडली असेल तर लगेच लाईक करून घ्या आणि चॅनलवर जर नवीन असेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. तुम्ही अशी आमटी नक्की ट्राय करून बघा आणि असेच छान एखादी रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.